ओम वेद प्रतिपाद्या. वेदांनी प्रतिपादन केलेल्या श्री गणेशाला नमन. वेदांमध्ये नक्की काय प्रतिपाद्य आहे याच्यावर प्रचंड मंथन झालेलं आहे. यातूनच सहा दर्शने, सहा शास्त्रे निर्माण झाली आहेत. वेदातील शिरोवाक्यांमध्ये, ज्यांना महावाक्य असेही म्हणतात, ब्रह्म या नावाने परमतत्वाचे प्रतिपादन करण्यात आले आहे. प्रज्ञानम ब्रह्म, तत्वमसी, अय आत्मा ब्रह्म, अहम ब्रह्मास्मी, सर्वं खल्विदं ब्रह्म इत्यादी. म्हणजेच ज्या तत्वाचे प्रतिपादन करण्यासाठी तत्वदर्शी ऋषींच्या मुखातून वेद अवतरले ते ब्रह्म तू आहेस असे माऊली म्हणतात. आणि म्हणून अथर्व शीर्षामध्ये मंत्र आहे, त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासी. जय जय स्वसंवेद्या. स्वसंवेद्या म्हणजे स्वतःच स्वतःला सम्यकपणे संपूर्णपणे जाणणाऱ्या श्री गणेशा तुझा जय जयकार असो. ज्याचे स्वरूप वेदांनी प्रतिपादन केले आहे तो वेदांनी जाणला जाऊ शकतो का? तर नाही. कारण वेदांनी केलेले वर्णन हे शब्दरूप आहे. शब्द एखाद्या विषयाचे नाम व त्याचे गुणवर्णन करू शकते, पण प्रत्यक्ष ज्ञान हे अनुभवल्याशिवाय होत नाही. या ठिकाणी परमात्म्याच्या स्वरूपाच्या संदर्भामध्ये गुणवर्णनापेक्षा स्वरूपवर्णन किंवा लक्षणवर्णन करू शकते असं आपण म्हणूयात. साखर पांढरी, शुभ्र व गोड आहे हे फक्त शब्दज्ञान साखरेचे ज्ञान देऊ शकत नाही. त्यासाठी साखर प्रत्यक्ष पाहावी व खावी लागते. साखर किंवा कोणताही विषय याचे ज्ञान होण्यासाठी तीन गोष्टींची आवश्यकता आहे. साखर म्हणजे विषय, ती साखर अनुभवणारा आणि यातून होणारा अनुभव, यालाच दृश्य ऑब्जेक्ट, दृष्टा सब्जेक्ट आणि ज्ञान नॉलेज असे अनुक्रमे म्हणतात. दृश्य दृष्ट्याहून जेव्हा वेगळे भासते तेव्हाच हे अनुभवजन्य ज्ञान घडते. या तिन्हीमध्ये दृष्टा पाहणारा महत्त्वाचा आहे. जेव्हा पाहणारा असतो किंवा पाहणारा जन्मतो तेव्हाच दृश्य व अनुभवज्ञान मागून येतात. आताच क्वांटम मेकॅनिक्स किंवा क्वांटम फिजिक्स सुद्धा हेच सांगतंय. परंतु या दृष्ट्याला म्हणजे खरं तर क्वांटम मेकॅनिक्सनी सांगायची गरज नाही, हा आमचा सामान्य अनुभव आहे. परंतु या दृश्याला पाहणाऱ्यालाच पाहायचे असेल तर जाणणाऱ्यालाच जाणायचे असेल तर डोळा डोळ्याला प्रत्यक्ष पाहू शकेल काय? आरसा डोळ्याची फक्त प्रतिमा दाखवतो, प्रत्यक्ष डोळा नाही दाखवू शकत. जे परमतत्व, जे या विश्वातील दृश्य वस्तू ऑब्जेक्ट नाही, ज्याच्या प्रचोदनाने तेजाने सर्व ज्ञानेंद्रिये जाणण्यासाठी, ज्ञान घेण्यासाठी समर्थ होतात, जीवांच्या जागृत, स्वप्न व सुषुप्ती या तिन्ही अवस्थांना जो ज्ञाता बनून प्रकाशमान करतो, प्रत्येक जीवामध्ये अहम मी या स्फूर्तीतून सर्व जगाचा जो साक्षी आहे, मी जाणतो अशी दृष्ट्याला स्फूर्ती झाल्यानंतर हे दृश्यरूपी विश्व ज्यामुळे आकाराला येते, असा अलक्ष्य अलख परमतत्व तो गणेश कसा बरे जाणला जाऊ शकेल? श्रुती म्हणते, तमेव भांतम अनुभाति सर्वम तस्य भासा सर्वमिदं विभाति. ज्याच्याशिवाय दुसरे काहीच नाही अशा एकमेव अद्वितीय तत्वाला कोण कसे जाणू शकेल? परंतु वेद याचा अर्थच मुळी जाणलेले. जे वेदवित ऋषींनी जाणले ते शब्दज्ञान म्हणजे वेद. यामध्ये वेदवित ऋषींनी तर गर्जना केली, वेदाहमेतं पुरुषं महांतम आदित्यवर्णं तमसः परस्तात्. आम्ही त्या अज्ञानरूपी अंधकारापलीकडील ज्ञान सूर्यरूपी पुरुषाला जाणले आहे. कसे काय? तर स्वतःला म्हणजे स्वतःच्या स्वरूपाला, आत्मस्वरूपाला जाणून, कारण तो सर्वांचा आत्मा आहे. म्हणून माऊली पुढे म्हणतात आत्मरूपा. आता स्वतः स्वतःला जाणणं म्हणजे वेदांमध्ये जे आहे त्याला परोक्ष ज्ञान म्हणतात, आणि ह्या अपरोक्ष ज्ञानानं स्वतःच स्वतःला जाणता येतं. हा फार सूक्ष्म विषय आहे. माऊली पुढे म्हणतात आत्मरूपा, आत्मारूप श्री गणेशा तुला नमस्कार असो. आत्मा या शब्दाला बहुतेकांच्या मनात एक गूढवलय आहे. आत्मा म्हणजे प्रत्येक जीवाच्या आत असलेले गूढ चैतन्य, जे मृत्यूनंतर एका शरीरातून आकाशात भटकत पुन्हा दुसऱ्या शरीरात जाते, ते अशीच बहुतेकांची कल्पना असते. जगभर अशी कल्पना एकंदरीत आहे. आत्मा ह्याचा शब्दशः अर्थ आहे आतला, आणि त्याचा बोधार्थ आहे लक्षार्थ आहे अस्तित्वाचा व सर्व गुणधर्माचा आधार किंवा कारण. आपण एका लगोरीच्या पाच पायऱ्यांच्या मांडणीची कल्पना करूया. सर्वात वरची पायरी किंवा दगड, तिचा आत्मा चौथा दगड, कारण चौथा दगड काढला तर पाचव्या दगडाला अस्तित्व नाही. चौथ्या आणि पाचव्या पायरीचा दगड ही तिसरी पायरी, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या पायरीचा आधार हा दुसरी पायरी, आणि हा आधार म्हणजे आत्मा, कारण ह्याच्यामुळे त्याला अस्तित्व आहे. आणि पाचही पायऱ्यांचा जो आधार, जी जमीन, तो सर्वांचा आत्मा असं आपण म्हणूयात. आपण वरती सुरुवातीलाच काल आद्या या शब्दाचाही अर्थ पाहिला आणि आद्या याचा शब्दाचा अर्थ आदिकारण या अर्थाने आत्मा हाच होतो. म्हणून या संपूर्ण दृश्य विश्वाचा आत्मा, आदिकारण, आधार श्री गणेश आहे असं माऊली म्हणतात. याचाच अर्थ संपूर्ण विश्वाचा आधार, त्याच्या अस्तित्वाचा, त्याच्या गुणधर्माचा, त्याच्या रूपाचा, सर्व काहीचा आधार किंवा कारण तो आत्मा श्री गणेश आहे. या विश्वाचे अस्तित्व आणि सर्व काही त्या आत्म्यावर अवलंबून आहे. याप्रमाणे दृश्य विषयांचा आधार, ज्याप्रमाणे दृश्य विषयांचा आधार आमची इंद्रिये, इंद्रियांचा आधार आमचं मन, मनाचा आधार आमची अहमबुद्धी आणि अहमबुद्धीचा आधार चेतना आणि ह्या चेतनेचा आधार चितशक्ती आणि चितशक्तीचा आधार ते आत्मचैतन्य म्हणजे परमात्मा श्री गणेश, ज्याला कोणताच आधार नाही, ज्याचे कोणतेच कारण नाही, त्यामुळे तो सर्वांचा आत्मा आहे, परंतु त्याचा आत्मा असू शकत नाही. तो परमात्मा म्हणजे श्री गणेश, म्हणजे सर्व आ आधार, सर्वांचा आधार आणि आदिकारण. त्यामुळे प्रत्येक जीवाच्या शरीरात तो तर तो आत्मा आहेच, पण संपूर्ण जड व चेतन विश्वातल्या वस्तूंचा आत्मा तो श्री गणेश आहे. अथर्वशीर्षामध्ये मंत्र आहे, त्वं साक्षात आत्मासि नित्यम. ओम तत्सत.